नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की जिल्हा परिषदचा जो निकाल जाहीर झालेला आहे, ठीक आहे, जो निकाल जाहीर झालेला आहे त्याबद्दल नवीन अपडेट आलेली आहे, ठीक आहे. तर आपण नवीन अपडेट या ठिकाणी बघणार आहोत. म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रातल्या जिल्हा परिषदेच्या बाबतीत आपण बोलणार आहोत. तुम्ही मग महाराष्ट्रामधल्या कुठल्याही जिल्ह्यातून फॉर्म भरलेला असो, ठीक आहे, आपण सर्व माहिती या व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न करू, ठीक आहे. आणि हा व्हिडिओ बघल्यावर तुम्हाला कुठलाच व्हिडिओ बघायचं काम नाही, ठीक आहे, अशा प्रकारची माहिती आहे, ठीक आहे. तर हे बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण बघूया आता. हे बघा, लवकरच उद्या किंवा परवा ग्रामसेवकचा सुद्धा निकाल लागणार आहे, ठीक आहे. आता आरोग्यसेवकचा निकाल लागलेला आहे, सर्व लागलेला आहे, आणि ग्रामसेवकचा पण लवकरच लागणार उद्या किंवा परवा. जर नाही लागला तर पंधरा ऑगस्टला संपूर्ण जिल्ह्यातल्या ग्रामसेवकचा पेपर निकाल लागेल, पण मला तरी असं वाटतं की उद्या परवापर्यंत लागेल बुवा, ठीक आहे. तर तुम्हाला हे सांगायचं आहे की हे बघा, कट ऑफ हा आपल्याला एकशे पासष्टपर्यंत लागलेला आहे, कारण मेरिट कितीवर आहे, एकशे एकाहत्तरवर मेरिट आहे. संपूर्ण महाराष्ट्रातले आरो आरोग्यसेवकच्या बाबतीत आपण म्हणत आहोत, काय म्हणत आहे, सगळं महाराष्ट्राच्या बाबतीमध्ये म्हणत आहोत, ठीक आहे. मेरिट एकशे एकाहत्तरवर आहे आणि कट ऑफ एकशे पासष्टवर लागलेला आहे, ठीक आहे. आणि जर तुम्ही O B C S T असाल आणि तुम्हाला जर चांगले मार्क मिळाले तर तुम्ही ॲटोमॅटिक ओपनमध्ये फेकल्या जाता, ठीक आहे. तर आता पुढचा टॉपिक बघूया. तर बघा मित्रांनो, आपण सर्वात पहिले तुम्ही खाली बटन आहे, हां, बेल आयकॉन ऑन करा आणि सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला कुठली अडचण येणार नाही, ठीक आहे. बेल आयकॉन ऑन करा आणि सबस्क्राईब करून ठेवा. तर मी तुम्हाला काय सांगत आहे, आता कट ऑफ यादी, ठीक आहे, यादी बघा, जी निवड यादी आहे, ठीक आहे, जी निवड यादी आहे ती यादीत जर तुम्हाला तुमचं नाव दिसत नसेल, ठीक आहे, तर ते नाव कसं बघायचं बरं? हे बघा, जर तुम्हाला पंचेचाळीस टक्के भेटले असतील शंभरपैकी, शंभरपैकी जर पंचेचाळीस टक्के गुण मिळाले असतील तरच तुमच्या इथे यादीमध्ये नाव मिळ दिसेल, ठीक आहे. काय म्हटलं मी, शंभरपैकी पंचेचाळीस टक्के गुण मिळाले असतील. आता शंभर पंचेचाळीस टक्के म्हणजे किती, तर शंभर आणि पंचेचाळीस टक्के म्हणजे होतात शंभरपैकी पंचेचाळीस टक्के म्हणजे नव्वद मार्क दोनशेपैकी. तर तुम्हाला दोनशेपैकी नव्वद मार्क असतील तरच तुमची त्या ठिकाणी निवड यादीत नाव येणार आहे, ठीक आहे. आणि वर दुसरी गोष्ट, ठीक आहे, दुसरी गोष्ट काय आहे, दुसरी गोष्ट या ठिकाणी अशी आहे की तुम्हाला ईमेल येईल, ठीक आहे, ईमेल या ठिकाणी येणार आहे जे विद्यार्थी निवड झाली की, ठीक आहे, निवड झाल्यावर, ठीक आहे, निवड झाल्यावर तुम्हाला ईमेल येणार आहे, ठीक आहे, तुमच्या पर्सनल मोबाईलवर. आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन म्हणतात त्याला, काय म्हणतात, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन.
डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी कागदपत्र पलटवण्यासाठी तुम्हाला त्या ठिकाणी संबंधित जिल्ह्याच्या ठिकाणी तुम्हाला ठिकाणी बोलावलं जाणार, ठीक आहे. आणि त्याचेसुद्धा आपण आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊ, ठीक आहे. परंतु सध्या तुम्हाला हेच सांगतो, जो टॉपर आहे जो टॉपर आहे तो एकशे एकाहत्तरवर महाराष्ट्रामध्ये आरोग्यसेवा आणि ग्रामसेवक दोन्हीच्या बाबतीत. आणि मेरिट आहे, मेरिट एकशे पासष्टवर लागलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. म्हणजे मी तुम्हाला सांगतो एकशे पासष्टच्या वर जर तुम्हाला मार्क असतील तर शंभर टक्के तुमची निवड त्या ठिकाणी होणार आहे, ठीक आहे. आता लवकरच ग्रामसेवकचा सुद्धा निकाल लागणार आहे, काळजी करू नका. तर हे बघा, अशाच प्रकारचं महत्त्वाचं कंटेंट एवढंच नाही तर आपण M P S C, U P S C, त्याचबरोबर पोलीस भरती व सरळ सेवा, एंटरटेनमेंट सर्वच प्रकारचं कंटेंट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनल मिळणार आहे. वायफळ काहीच नाही आहे. तर सर्वात पहिले सबस्क्राईब करून ठेवा दोस्तों, क्योंकि दोस्तों की लाइन दुश्मनों की लाइन दोस्तों की स्माइल और भारत सेना के स्टाइल को कभी नजरअंदाज मत करना. तर विद्यार्थी मित्रांनो लवकर चॅनलला सबस्क्राईब करा, ठीक आहे. लवकरच आपण पुढचा व्हिडिओ आणू. आशा करतो तुमची निवड झाली असेल, ठीक आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.